Chicken soup for the soul या नावाचं एक सुंदर पुस्तक आहे. त्या पुस्तकातली एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. तर त्याच्यामध्ये एका वर्गामध्ये एक बाई असतात आणि त्या बाई आपल्या मुलांना उत्तेजन देण्यासाठी एक योजना आखतात. त्यामध्ये त्या प्रत्येक मुलाला सांगतात की तू माझ्या दृष्टीने फार महत्वाचा आहे, या वर्गात तू महत्वाचा आहे, या वर्गात तू महत्वाची आहे, तुमच्यामुळे खूप फरक पडतो आहे. असं ज्या वेळेला प्रत्येकाला वाटतं ना, त्यावेळेला त्याला वाटतं की अरे चला माझ्यामुळे काहीतरी फरक पडतोय, म्हणजे माझं पण काहीतरी महत्व आहे असं.
महत्व.
आणि मग बाई एक युक्ती करतात. एके दिवशी ते काय करतात की तीन अशा ब्ल्यू कलरच्या फिती घेऊन येतात. फीत म्हणजे अशी लावायची कापडाची, आणि त्या प्रत्येक मुलाला देतात. त्याला सांगतात की ही एक फीत आता मी तुझ्या याच्यात लावते, कारण तू माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे, तुझ्यामुळं फरक पडतोय. पण ह्या ज्या दोन फिती आहेत ना, ह्या तू घेऊन जा आणि जे तुझ्या दृष्टीने चांगलं काम करणारे असतील त्यांना त्या लाव तू. म्हणजे अशा पद्धतीची ही जी चेन आहे ही सुरू राहिली पाहिजे. मग तो मुलगा त्या दोन फिती घेऊन जातो आणि मग त्याला असं आठवतं की एक अधिकारी असतात शासकीय कार्यालयातले की ज्यांनी त्याला मदत केलेली असते.
हां.
तर त्या अधिकाऱ्यांकडे तो जातो. तो म्हणतो की तुम्ही मला मदत केली, खूप चांगलं काम तुम्ही करता, तर ही एक फीत मी तुम्हाला लावतो. त्या अधिकाऱ्याला आनंद होतो की चला बाबा माझ्या याची दखल घेतली यांनी.
<chuckles>
आणि मग ती फीत त्यांना लावल्यानंतर तो काय करतो की आणखी दोन फिती असतात त्याच्याकडे, त्या दोन फिती त्यांना देतो. या दोन फिती तुम्ही आणखी कोणाला तरी लावा म्हणे. ठीक आहे म्हणे. मग आता तो अधिकारी जो असतो त्या दोन फिती घेतो आणि त्या दोन फितीमधल्या एक फीत जी असते तो त्याचा एक बॉस असतो त्या अधिकाऱ्याचा, पण तो बॉस खूप खडूस असतो बोलायला वगैरे, पण तरी हा त्याच्याकडे जातो आणि त्याला सांगतो की म्हणे तुम्ही सगळ्यांना जे ॲप्रिशिएट करता, म्हणजे तुमची जी कल्पना शक्ती वगैरे आहे ती खूप चांगली आहे म्हणे, मला ते आवडतं म्हणे, आणि म्हणून मला तुम्ही आवडतात म्हणे.
<chuckles> बरोबर आहे. हं.
आता त्या अधिकाऱ्याला म्हणजे त्याचा जो बॉस असतो त्याला कोणीच चांगलं म्हणत नाही, पण यांनी असं म्हटल्यानंतर त्याला बरं वाटतं म्हणे, अरे वा छान म्हणे.
<chuckles>
मग याचा एक आनंद किंवा प्रतीक म्हणून तुम्हाला ही एक फीत लावू का म्हणे मी. हो हो लावा म्हटली. मग तो तो एक फीत त्या खडूस अधिकाऱ्याला लावतो.
<chuckles>
आणि मग काय होतं, आणखी एक फीत त्याच्याजवळ उरलेली असते. तो काय म्हणतो त्या अधिकाऱ्याला, त्या बॉसला, की ही एक फीत माझ्याकडे उरली आहे म्हणे, जो कोणी चांगलं काम करत असेल तुमच्या दृष्टीने त्याला तुम्ही ही फीत लावू शकता म्हणे.
हां.
ठीक आहे म्हणे. मग तो अधिकारी ती फीत खिशामध्ये ठेवून देतो आणि मग तो घरी जातो. तो विचार करतो की आता काय करावं, ही फीत अशी कोणाला लावावी आपण. तर त्याचा एक चौदा वर्षांचा मुलगा असतो. त्या मुलाला तो जवळ बोलवतो. तो म्हणतो की बेटा म्हणे, तू खूप चांगलं काम करतो, अभ्यास करतो, माझं ऐकतो म्हणले सगळं हे ते, म्हणून मला तू खूप आवडतो, तर तुला मी फीत लावतो म्हणे. तर त्या मुलाच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येतं. तो मुलगा म्हणतो की बाबा, तुम्हाला माझ्याशी बोलायला कधीच वेळ नसतो, तुम्ही माझ्याजवळ कधी बसत नाही, कधी चौकशी करत नाही की कसं चाललाय तुझा अभ्यास, काय म्हणतोय तू, पण आज तुम्ही मला असं म्हटलं म्हणे आणि आज मला फीत लावली, पण खरं तर आज जर तुम्ही हे केलं नसतं म्हणे तर मी आत्महत्या करण्याच्या विचारात होतो. तर असं असतं की प्रत्येकाला प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने काहीतरी चांगली गोष्ट करत असतो, तो त्याच्या दृष्टीने महत्वाचाच असतो जगासाठी, प्रत्येकासाठी. आता आज तुम्ही सगळे आले, तुम्ही आमच्यासाठी महत्वाचे आहात खूप. तर असं ज्यावेळेला प्रत्येकाच्या चांगल्या कामाची आपल्याला दखल घेता आली पाहिजे, त्याची स्तुती करता आली पाहिजे, की त्याच्यामुळे खूप असा फरक पडू शकतो. तर गोष्ट साधी असली तरी खूप महत्वाची आहे.
हा.